महाराष्ट्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज मासाहेब जिजाऊंची जयंती बीडमध्ये मोठ्या उत्साहात साजरी झाली आणि ही जयंती कशा प्रकारे साजरी झाली, माझ्याबरोबर काही महिला आहेत. ताई, काय सांगते, आजची जयंती आहे ती कशा पद्धतीने साजरी झाली, काय वाटतंय, काय सांगते?
नमस्कार, माझं नाव सोनल पाटील. आज या ठिकाणी सगळ्या समाजाने मिळून जिजाऊ जयंती साजरी केलेली आहे. जिजाऊ जयंतीच्या पार्श्वभूमीवर आदल्या दिवशी सर्व महिलांनी येऊन इथे दीप प्रज्वलन केलेलं आहे.
जिजाऊंची जयंती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरी केली जाते, काय वाटतंय, काय सांगते? तुम्ही बाल हक्क आयोगाच्या सदस्य आहात, काय सांगता?
नमस्कार. आज बारा जानेवारी जिजाऊ जयंती. जिजाऊ जयंती निमित्त सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आपण पाहू शकतो की सर्वांनी मोठ्या प्रमाणात इथं जिजाऊ जयंती साजरी केलेली आहे. पण या अशा जयंती साजरा करतोय आपण, त्याच्याबरोबरच आपण त्यांचे विचार आचरणात आणले पाहिजे. सावित्रीबाई फुलेंचे विचार असतील, मासाहेब जिजाऊंचे विचार असतील, ते खरंच जर प्रत्यक्षात आचरणात आणले तर खरंच समाजामध्ये बदल होतील. आपण मध्ये पाहू शकतो पाच वर्षाच्या मुलीवर बलात्कार, सात वर्षाच्या मुलीवर बलात्कार, समाजामध्ये ही ज्या घटना घडतायत त्या कुठेतरी बंद झाल्या पाहिजे. समाज म्हणून आपण जागृत झालं पाहिजे. आणि मध्ये बीडमध्ये गर्भपाताचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात झालं. बकरवाडीमध्ये हा प्रकार घडलेला आहे. बकरवाडीनंतर इथं गेवराईमध्ये उघडकीला आलेला आहे. मग मुलींची संख्या याच्यामुळे कमी होती. आपण नेहमीच पाहतो हजार मुलांच्या मागे आठशे ते साडेआठशे मुली आहेत. या मुलींचं प्रमाण अति कमी होत आहे. कुठेतरी हे गर्भपाताचे प्रमाण कमी झालं पाहिजे आणि जिजाऊंचे आणि सावित्रीबाईंचे सर्वांचे विचार आपण सर्वांनी आचरणात आणले पाहिजे, एवढंच मी या निमित्ताने सांगतो.
या विशेष म्हणजे काय सांगता येईल की आज या सर्व मुलींना मुलींची संख्या कमी होण्यामागचं जे कारण आहे, नेमकं काय कारण आहे, काय सांगता?
आपला मराठवाडा विभाग म्हटलं की ऊसतोड कामगारांचे जिल्हे म्हणून आपली ओळख आहे. किंवा ग्रामीण भागामध्ये मुली वयात आली की आई वडिलांना कुठेतरी शंका वाटते की जर लवकर लग्न करून द्यावं, ही कुणाबरोबर तरी पळून जाईल, अशा प्रकारची त्यांची मानसिकता आहे. पण काय कायद्याचं ज्ञान अपुरं आहे. मग हे कायद्याचं ज्ञान आम्ही आयोगापर्यंत तिथपर्यंत पोहोचतो होतो. त्याच्या मार्फत आम्ही अठरा वर्षाच्या वरील मुलीचं वय झालं पाहिजे लग्नाचं आणि एकवीस वर्ष मुलाचं वय असतं. त्याच्या आधी जर लग्न झालं तर तो बालविवाह होतो. बालविवाह झाला की अर्थातच तिच्यावर गर्भपाताचं प्र येतं प्रमाण. ह्या गोष्टी कुठेतरी कमी झाल्या पाहिजेत आणि गर्भपातही कमी झाले पाहिजे, एवढंच आमचं सांगणं आहे.
आणि दुसरा विषय असा आहे की बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शासन स्तरावर मोठ्या प्रमाणात काम केलं जात आहे, मात्र समाजामध्ये कुठेतरी जनजागृती नाही का, काय सांगता?
बरोबर आहे तुम्ही म्हणतात ते. मध्येच आपल्या दीपाताई मुधोळकर यांनी खूप मोठ्या प्रमाणात जनजागृती केली बालविवाह संदर्भामध्ये आणि गर्भपाता संदर्भामध्ये. पण तसे तशा प्रकारे आपलं पाहिलं तर ग्रामीण भाग येतो. ग्रामीण भागामध्ये त्या तिथपर्यंत कायदा पोहोचलेला नाहीये किंवा जनजागृती झालेली नाहीये. त्याप्रमाणे इथून पुढच्या काळामध्येही आम्ही आयोग म्हणून असेल, आम्ही सर्व महिला समाज म्हणून असेल, जनजागृती केली जाईल आणि समाजामध्ये जे गर्भपाताचे प्रमाण असेल, बालविवाहाचे प्रमाण असेल, हे नक्कीच कमी झाले पाहिजेत, किंबहुना बंद झाले पाहिजेत, असं आमचं आयोगातर्फे सांगणं आहे.
अ, नक्कीच आपण पाहिलं की त्यांची जी भावना होत्या त्यांनी व्यक्त केल्या. ताई, काय सांगता येईल, काय वाटतंय, आज जयंती साजरी केली, काय सांगता येईल?
अ, राष्ट्रमाता जिजाऊ जयंती निमित्त सर्व अ, महिला भगिनींना माझ्या शुभेच्छा. अ, ज्या पद्धतीने आज अ, म- राज्यामध्ये महिलांवर अन्याय अत्याचार होतात त्या अ, त्या संदर्भामध्ये अ, महिलाच महिलांचे आवाज उठवण्यासाठी किंवा कुठं महिलांवर अन्याय होत असेल तर अ, त्याच स्वतः बाहेर निघत नाही येतात आणि त्यामुळं आमच्यासारख्या महिलांना काम करण्याची अ, अडचण येते. त्यामुळं शासन प्रशासन सुद्धा काही करू शकत नाही का तर ज्यावेळेस अ, स्वतः महिलाच अ, सक्षम झालेल्या नाहीत आजपर्यंत. जसं की आज आपण अ, काय आता अ, ज- आपलं सावित्रीबाई फुलेंची जयंती झाली, त्यांनी किती म- महिलांसाठी संघर्ष केला, महिलांच्या शाळा चालू केल्या, महिलांनी शिकावं, सक्षम व्हावं, महिलांनी घराच्या बाहेर पडावं, म- जगाच्या पातळीवर महिलांचं नाव व्हावं यासाठी त्यांनी प्रयत्न केले. आणि आज आपण पाहिलं गेलं तर वास्तविक पाहता कुठेही महिला असं अ, म्हणजे त्यांच्याच अन्याय होत असेल तर ते आवाज उठवायला तयार नाहीयेत. आणि अ, यामुळं कुठेतरी महिलांवर अन्याय दिवसेंदिवस वाढत आहेत. आज तीन वर्षाचा लेकरू सुद्धा आपल्या देशामध्ये सुरक्षित नाहीये, त्याला आपणच जिम्मेदार आहेत. आणि महिलांचे विचार म- बदलले पाहिजेत, महिलांनी घराच्या बाहेर निघलं पाहिजे, महिलांनी समाजकारण राजकारण याच्यामध्ये अं, आलं पाहिजे. ज्या ठिकाणी महिलांचे असे काही सम- स- स्नेह संमेलन मेळावे होते त्या ठिकाणी गेलं पाहिजे, त्यांचे विचार ऐकले पाहिजेत, अं, जनजागृती झाली पाहिजे. आणि महिला कायदा अं, कायदा क- कमी पडतोय कारण त्याला अं, प्रशासनही जिम्मेदार आहे.
कायदा कुठेतरी कमी पडतोय का?
आज कुठेतरी म, पाहिलं गेलं तर आपण अं, म, पोलीस स्टेशनला जर गेलो, एखाद्या महिलेवर अन्याय झाला तर त्या ठिकाणी म- म- महिलांच्या काय अडचणी आहेत, ती महिला पोलीस स्टेशन पर्यंत का आली, तिची काय अडचण आहे, तिला घरून काही त्रास आहे का, हे पोलीस प्रशासन सुद्धा कुठेतरी जाणून घेत नाहीये. अं, त्यांना अरेरावारीची भाषा केली जाते आणि त्यामुळे महिलांसुद्धा प्रशासनापर्यंत पोलीस स्टेशन पर्यंत न्याय मागण्यासाठी मागे सरकतात, त्यांना न्याय भेटत नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये महिलांवर अन्याय अत्याचार होत असतील त्या महिलांनी अं, आपले स्वतः त्यांनी सक्षम झालं पाहिजे. आणि आज जिजाऊंचे, सावित्रीबाई फुलेंचे या महापुरुषांचे विचार आचरणात घेतले पाहिजे. चूल आणि मूल न करता त्यांनी बाहेर निघलं पाहिजे आणि आपल्या हक्काची लढाई आपणच लढली पाहिजे.
की ज्या महिलांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत आणि बीड जिल्ह्यामध्ये होत असलेलं जे मुलींचं जे प्रमाण आहे ते घटतं प्रमाण आहे आणि एकीकडं पाहिलं तर शासन स्तरावर मोठ्या प्रमाणामध्ये याची जनजागृती केली जाते, मात्र समाजामध्ये मात्र जनजागृती होताना दिसत नाही. त्यामुळे मुलींचं जे प्रमाण आहे ते कमी होताना पाहायला मिळते. त्यामुळे समाजानं देखील पुढे येणं गरजेचं आहे. Haridas Tawde, Max Maharashtra, Beed.